दापोलीला आलेलो आणि बोललो चला काजूच्या बिया खाऊया. सुक्या भाजलेल्या बिया खाण्यात मज्जाच आहे, पण त्या बिया आधी भाजाव्या लागतात. भाजायला गेल्यावर कळलं की पत्राच नाही आहे. तर आता तो बनवण्याची तयारी चालू आहे. बाबांनी घेतलेले आहे पत्रा. त्यापासून आम्ही आता बिया भाजायला एक पत्रा रेडी करणार आहोत, जेणेकरून बिया भाजायला सोयीस्कर होईल.
आपले फोटो बाबा काय करतोय? बिया भाजण्यासाठी तयार. इथून स्टार्ट. इथं खाली पण
अजून असं ठेवताय का?
काय
असं ठेवताय का?
बिया भाजण्यासाठी पत्रा तयार करला.
वरती आग यायला त्याच्यातून मग बिया चांग हा, मग वरती आग येते, मग बिया चांगल्या भाजतात त्याच्यातून.
काजूच्या सुक्या बिया भाजायच्या त्यामध्ये.
जसं की मोदक बनवण्यासाठी आपण सालन बनवतो ना, मग ते मोदक त्याच्यात ठेवल्यावर बॉईल होतात, तसं ते बिया पण ह्या बॉईल होतात असं ते होल केल्यानंतर, म्हणून ते होल. तुम्हाला बनवायचं असेल तर बघा आणि असं बनवू शकताय. आम्ही ह्या नवीनच बनवतोय
सईचा पत्रा
पहिल्यांदा बिया भाजण्यासाठी उत्तम सोय,
जुगाड.
घरगुती उत्तम सोय.
उत्तम सोय. बस झाले जास्त.
आता असा आपला पत्रा रेडी आहे आणि आता आपण बिया सर्वप्रथम चूल पेटवून घेऊ, जेणेकरून बिया भाजायला आपला पत्रा तापेल आणि आपण मस्त अशा छान अशा खमंग बिया भाजून घेऊ.
अशी आपण आता आग लावूया. पेटवूया, चूल पेटवूया. आग लावूया. सई बिया आणल्यास काय काढून भाजायला?
हो.
खरं काय?
हो, खरं.
आण तिकडे.
कुठे आहेत?
ठेवलेत घरात.
नाही तर तिकडं लकटला जातोय
ह्याच्यात आहे.
ओके,
ना, इकडं खूप उंच होतं ते. ओके.
नाही लगेच नाही जात तो, अगं सहज नाही ना पत्रा असं सहज सोड. हा ते इकडे पण नाही दिसत खाली ह्या साईडने.
का बरं? हा, दे इकडं लागेल नंतर बघू दे का करते.
जपून घे, जपून घे.
थांबा, अजून एक बाकी.
मग समोर गरम झाला मग तेवढेच बिया मग तापतात.
ओ my God.
गडबडी असते पत्र पूर्ण कापलं त्यावेळेस. ह्याला टाकू आपल्या इथे.
मग या बाजूचा तापणारच नाही ना. हा इथं त्रिकोण आहे तो
हो, ते बिया ठेवा वरती.
उपडी गेल्यावर ना.
लागेल ना आता जरासं.
पेटला ना?
पेटला काय ग?
नाही.
नाही, आम्हाला तर दिसतंय पेटलेला.
पाठी नाही भेटलं.
मग काय पेटलेत कागद?
हो.
पेटतील ना आज?
हो.
अरे
पेटलं.
माझ्याकडे कसं आहे का?
हा आहे हा मोती सुद्धा आलेला आहे.
याचा काय संबंध नको आहे ना? याचा काय संबंध नको ना?
बिया भाजायला.
बिया भाजायला नकोय. येतो का तुमचा मोती? हा आमचा नाहीये हा.
सई आता तुला लांब पळायचं.
लहान पाहिजे.
पण हे कुठे लागू आता?
ते आजीकडे दे.
आजी पाटी.
हातात घे ना. आणला बघ.
काय चालू का व्हिडिओ? सई तिला मी फाटी आणायला सांगितलेला
तर काठी घेऊन आले.
बिया भाजीसाठी. तर हे बा असे आणलेत का कुणी?
मोठी फाटी आहेत.
तरी जाऊ दे.
सई बरोबर आहेत काय फाटी?
सई एवढी आणलेली आहे.
पेटल ना?
नाही, एका ठिकाणी आग लागली, एका ठिकाणी कुठे कुठे
छोटीशी मदत.
आग असून झाली पकड मोठा आहे ना, बा उठतो अंगावरती ती खतरनाक असते.
हा बघ असा पाटा आणायचा. आजीला भेटलाय. जा उचल जा फाटी.
होय.
हळू, जास्त जवळ जाऊ नको, लांबून दे.
इथून कोणी येत नाही, इकडे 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 आग लागली.
थांब, लांबून
लागले ना, तिकडे लाकूड भरला तिकडे ते यायला पाहिजे.
हळू जा. धावत नुसतं धावत.
मराठी कोणतरी बोलत असं गरम असताना पाणी ओतायचं आणि मग लगेच फोडायचे.
कोणतरी बोलणार नाही तू.
ते बाहेर कोण होतो साहेब नाही, पाणी ओतला आणि तिच्या लगेच फोडायच्या आणि
सई बी खाल्लीस काय?
हो,
काय तो
कशी होती?
मस्त होती.
आत किती खाल्ल्यास? आला अजून एक येते. आली आली आली, गरम आहे, धीर धर तू. ही बघा गडबड गडबड गडबड.
दोन किती हात किती
हो,
बघू दे, बघू दे.
पाहिजे तर तुम्ही पण असे बनवू शकता.
हो काय? अजून बनवत आहेत काय आजोबा?
हो.
भरपूर खाणार तू. तो सईने बिया फोडल्यात.
अशा पद्धतीने आगीचा भडका होतो, बिया चांगल्या भाजल्या जातात. जेव्हा तो तवा चांगला पेटतो, बियाही चांगल्या भाजल्या जातात.
नाही होते, नाही करपणार आहे.
आत्ताच टाकता ना?
तर टाका नको, कच्चा निघतो. अहो ते थांबा, नका उडवू.
नाही पण टाकते.
ही बघा सई किती लांब पळाली. <laughs> बियांचा तवा उतरवायची पण एक टेक्निक असते, नाहीतर चटका बसू शकतो. काळजीपूर्वक सगळी कामं करायची असतात, तेव्हाच या छान छान मस्त बिया खायला मिळतात आपल्याला. आता ही कुठनं घेतलीस, कधी?
मला हेच
<laughs>
त्यातून पडत होती. खायचं चकनाचूर.
असंच पाहिजे तुला. टाकू नको, नीट काढ त्याच्यातनं.
मध्ये हात चोळायचे तर पूर्ण चीक आहे ना सुटून जातो, कळलं का?
गेला काय सई?
हा.
आणि गपचूप बी पण उचललीस काय?
काय तुला ढापायची गरज नाही.
तिथं तिथं गपचूप गपचूप.
मी गपचूप पाठी.
ही बघा सई एक एक बी उचलत आणि बियांचा आस्वाद घेत मज्जा करते दापोलीला.
मला दे अर्धी.
या तुम्ही पण तिच्यासोबत बिया खायला. सर्वांना कोणाकोणाला बिया आवडतात त्या सर्वांनी लाईक करा आणि खूप खूप शेअर करा आपल्या सईला आणि यासोबत तिच्यासोबत बिया खायला, काजूंची मजा घ्यायला. तर चला सुट्ट्यांचा आनंद घेऊया. बाय.